नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exclusive STUDY आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आरोग्य सेवक 40% आणि 50% यांचे टेक्निकल प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न या ठिकाणी IBPSनं जो काही आपल्याला पॅटर्न दिलेला आहे अभ्यासाचा, त्याच्यानुसार मित्रांनो हे सर्व या ठिकाणी प्रश्न असणार आहेत. बघा, हा आपला या ठिकाणी जवळपास आपले आरोग्य सेवकाच्या या संदर्भात 100+ व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. तुम्ही आमच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद देता, त्याबद्दल सर्वांचे आभार. बघा, तुम्ही अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी किंवा जे काही विद्यार्थी मित्र नवीनच अभ्यास करणार आहेत किंवा त्यांनी अजून अभ्यासाला सुरुवात केलेली नाही आहे, त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे की त्यांनी जे काही IBPSनं पोर्शन आपल्याला दिलेलं आहे तो एकदा त्यांनी पाहणं या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे. बघा, हा अंदाजित प्रश्न आपण या ठिकाणी टेक्निकल प्रश्नाचं विभाजन केलेलं आहे. बघा, हा जो काय पोर्शन आहे तो मित्रांनो तुम्ही एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या तो जवळ अभ्यास करत असाल तो सदैव जवळ असला पाहिजे. बघा, मी काय वाचून दाखवत नाही, फक्त हे तुम्ही एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या. सुरुवात करूया आपण. बघा, पहिल्या आपण प्रश्न सुरुवात करतोय प्राण्यांची वर्गीकरणापासून आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. बघा, पहिला प्रश्न पहा, सर्वप्रथम प्राण्यांचे वर्गीकरण करणारे अरिस्टॉटल यांनी कोणत्या मुद्द्याच्या आधारे प्राण्यांचे वर्गीकरण केले होते? बघा, प्राण्यांचे वर्गीकरणामध्ये या ठिकाणी तुम्हाला शास्त्रज्ञ किंवा जो काय त्यांनी शोध लावलेला आहे याच्यावर मित्रांनो डेफिनेटली प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला या ठिकाणी आपल्याला मी प्रश्न विचारला होता की सर्वप्रथम प्राण्यांचे वर्गीकरण कोणी केले, त्यावेळेला आपण अरिस्टॉटल, जी काही लॅमार्क, डार्विन वेगवेगळ्या प्रकारचे आपण या ठिकाणी ऑप्शन दिले होते, त्याच्यामध्ये अरिस्टॉटल हे आपल्याला हे उत्तर मिळालं होतं. पण आपल्याला काय पुढं आपण त्याच्या गेलेलो आहे तर ते कोणत्या मुद्द्याच्या आधारे त्या प्राण्यांचे वर्गीकरण केले होते. बघा, हे पण लक्षात ठेवा तुम्ही, सर्वप्रथम प्राण्यांचे वर्गीकरणाचे करण्याचे श्रेय हे अरिस्टॉटल यांना दिलं जातं. मग ते त्यांनी कोणत्या प्रकारची पद्धत वापरली होती किंवा तो कोणत्या तो मुद्द्याच्या आधारे त्यांनी तो या ठिकाणी वर्गीकरण केलं होतं. बघा, ऑप्शन 5, शरीराचे आकारमान, पायाचे आकार, हाताचे आकार आणि डोळ्यांचे आकार. बघा, सर्व ऑप्शन या ठिकाणी सिमिलर आपल्याला या ठिकाणी वाटू शकतात, पण हे जो उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, शरीराच्या आकारमानानुसार अरिस्टॉटल यांनी या ठिकाणी प्राण्यांचे वर्गीकरण. शरीराचा आकार म्हणजे तो प्राणी लहान आहे किंवा मोठा आहे, तो कोणत्या अधिवासात राहतो, पाण्यात राहतो किंवा या ठिकाणी जमिनीवर राहतो, उभयचर आहे का जलचर आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी या ठिकाणी अभ्यास करून या ठिकाणी त्याने शरीराच्या आकारमानानुसार अरिस्टॉटल यांनी वर्गीकरण केलं होतं. मित्रांनो, हे लक्षात ठेवा विधान तुम्ही, शरीराच्या आकारमान. पुढचा प्रश्न बघा, उत्क्रांतीवादावर आधारित असलेली वर्गीकरणाची पद्धतीचा अवलंब खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी केला होता? बघा, मी तुम्हाला वारंवार सांगतो, शास्त्रज्ञावर त्यांनी लावले शोधावर या ठिकाणी तुम्हाला डेफिनेटली प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळणारच आहेत. बघा, उत्क्रांतीवादा प्रश्न व्यवस्थित वाचा, उत्क्रांतीवादावर आधारित असलेली वर्गीकरणाची पद्धत. आता सर्वप्रथम विचार नाही, पण उत्क्रांतीवाद असलेल्या वर्गीकरणाची पद्धत कोणी वापरली? तर ऑप्शन पहा, थिओफ्रेस्टस, प्लिनी, जॉन रे आणि डॉब्लस्की. तर ह्याचे मित्रांनो आपल्याला सांगता येईल उत्तर ऑप्शन क्रमांक 4, डॉब्लस्की यांनी या ठिकाणी उत्क्रांतीवाद असलेली वर्गीकरणाची पद्धत अवलंबलेली होती. मित्रांनो, हे विधान तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. बघा, ऐकला एकदा आपला व्हिडिओ एकदा लाईक करा, शेअर करा. तुम्ही प्रथमच पाहत असाल मित्रांनो आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करा. बघा, तिसरा प्रश्न पहा, सर्वप्रथम प्राण्यांचे वर्गीकरण करणारे अरिस्टॉटल हे मूळचे कुठले होते? बघा, थोडाफार मित्रांनो आता आपली एक्झाम शिफ्ट व्हायला चालेल, तर मित्रांनो एक्झाम या ठिकाणी थोडाफार स्कोप राहतो की विचारायला. आता वर्गीकरणाचं श्रेय अरिस्टॉटललाच आहे, पण तो कुठल्या देशाचा होता वगैरे हे प्रश्न मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जसं जसं 8वी 9वीच्या स्टेट बोर्डामध्ये ते दिलेलं आहे, तिथून त्यांनी तो प्रश्न कॉपी करू शकतात. तर बघा फ्रान्स, ग्रीक, अमेरिका आणि इंग्लंड. बघा ह्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल सुद्धा, तर मित्रांनो तर समजा तुम्हाला माहिती नसेलच तर एक प्रकारे वेगळं कसं ते उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही अभ्यास केला असाल तर जुन्या म्हणजे प्राचीन काळातले, आता हे अरिस्टॉटल वगैरे एकदम म्हणजे एन्शियंट काळातले म्हणजे साधारणपणे 1500च्या 1600च्या ह्या काळातले हे आपल्याला शास्त्रज्ञ सांगता येतात. मग त्यावेळेला कुठं म्हणजे कोणत्या देशात ते पद्धती चांगली होती, म्हणजे शास्त्रज्ञाचं किंवा त्या पद्धतीने तिथं एक आधुनिक पद्धती कोणत्या देशात अस्तित्वात आली होती, हे तुम्ही जर थोडंफार लॉजिक लावलं ना तर तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचताय. तर फ्रान्स तर येणार नाही, त्यामुळे ते ऑप्शन एलिमिनेट करा शका. फ्रान्स तर येणार नाही, कारण बऱ्याच ठिकाणी फ्रान्सचा उल्लेख आपल्याला कुठे दिसून येत नाही. मग राहतात कुठले ग्रीक, बघा रोमन पण राहू शकतं बरं का, रोमन साम्राज्यामध्ये तिथे पण नाही, रशियन, अमेरिकन, इंग्लंड पण नाही, पण राहतात अमेरिकन. तर ह्याचं उत्तर या ठिकाणी ग्रीक असं सांगता येईल. अरिस्टॉटल हे मूळचे कुठले होते तर ग्रीक ह्या देशाचे ते रहिवासी होते. चला पुढचा प्रश्न, चला पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहू. उपसृष्टी असमपृष्ठरज्जू या गटात न बसणारा संघ कोणता? बघा प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये डेफिनेटली एक प्रश्न आपल्या या ठिकाणी या असमपृष्ठरज्जू समपृष्ठरज्जू प्राण्यांच्या बाबतीत असलेले उदाहरणं किंवा त्यांच्या बाबतीत असलेली वैशिष्ट्ये ह्याच्यावर या ठिकाणी आपल्याला प्रश्न पाहायला मिळेल. तर बघा प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये वर्गीकरण दोन विभागात केलं जातं, एक असमपृष्ठरज्जू आणि दुसरा समपृष्ठरज्जू. असमपृष्ठरज्जू म्हणजे 10 संघामध्ये या ठिकाणी हे प्राणी विभागले जातात. बघा साधा प्रश्न आपल्याला या ठिकाणी येईल की असमपृष्ठरज्जू या ठिकाणी किती संघामध्ये विभागलेले आहेत. तर मित्रांनो यांचा 10 संघ आहे. 10 संघ कोणकोणते असतात तर मी थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. संघ म्हणजे काय, फायलम. तर बघा आदिजीव, रंदीय, त्याचप्रमाणे सिलेंड्रेटा, चपट्या कृमी, निडारिया, त्याचप्रमाणे गोल कृमी, वलई म्हणजेच ॲनेलिंडा, संधिपाद म्हणजे तुम्हाला माहिती आहे आर्थ्रोपोडा आहे, त्याचप्रमाणे मृदुकाय, मोलुस्का आणि कंटकचर्मी आणि अर्धसमपृष्ठरज्जू. मित्रांनो हे सर्व या ठिकाणी असमपृष्ठरज्जू प्राणीमध्ये या संघामध्ये ते येतात. 10 संघ आहेत मित्रांनो, ते लक्षात ठेवा तुम्ही. आणि दुसरं काय तर समपृष्ठरज्जू. समपृष्ठरज्जू या ठिकाणी 3 उपसंघात त्याचे वर्गीकरण केले जातात. कोणाचे तर असमपृष्ठरज्जू, ते कोणकोणते आहेत तर युरोकॉर्डेटा, सेफलोकॉर्डेटा आणि व्हर्टिब्रेटा हे झाले. त्याचप्रमाणे पुढे व्हर्टिब्रेटा या संघाचे सुद्धा 6, या उपसंघाचे सुद्धा 6 भागात किंवा 6 वर्गात वर्गीकरण आपल्याला त्यांनी केलं. तर 6 वर्ग कोणते तर चक्रमुखी, मत्स्य, उभयचर, पक्षी, सरीसृप आणि सस्तन ह्या गटामध्ये ते यांचं वर्गीकरण केलं जातं. तर बघा आपल्या गटात न बसणारा शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आदिजीव, संधिपाद आणि अर्धसमपृष्ठरज्जू ह्या 10 संघामध्ये ह्या चक्रमुखी प्राण्याचा समावेश नाही. तर चक्रमुखी कशामध्ये जातो तर चक्रमुखी हा समपृष्ठरज्जू असलेल्या व्हर्टिब्रेटा या संघामध्ये त्याचा समावेश होतो. मित्रांनो असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न टॅकल करता आला पाहिजे. त्यामुळे तुम्ही प्राण्यांच्या वर्गीकरणावर मित्रांनो जास्तीत जास्त भर द्या, जास्तीत जास्त अभ्यास करा त्याचा, जेणेकरून तुम्हाला एक मार्क या ठिकाणी तुमचा तो बरोबर आला पाहिजे. पुढचा प्रश्न, बघा, सर्व समपृष्ठरज्जू प्राण्यांचा समावेश एकाच संघात केलेला आहे आणि त्या संघाचे नाव काय ठेवलेलं आहे? बघा, पृष्ठरज्जू, समपृष्ठरज्जू प्राणी संघ, असमपृष्ठरज्जू आणि चेतारज्जू. बघा, ऑप्शन एलिमिनेट करायला शिका. तर असमपृष्ठरज्जू तर येणार नाही, कारण असमपृष्ठरज्जूची तुम्हाला मी मगाशीच त्या ठिकाणी ती 10 संघ मी तुम्हाला सांगितलेले आहे. चेतारज्जू येत नाही, चेतारज्जू काही संबंध नाही आहे. पृष्ठरज्जूचा पण या ठिकाणी काही संबंध नाही. मग राहतात काय, तर समपृष्ठरज्जू प्राणी संघाचा समावेश सर्व समपृष्ठरज्जू प्राण्यांचा समावेश एका संघात केला आहे. डेफिनेटली हे उत्तर आपल्याला दुसरं क्रमांकाचं ऑप्शन या ठिकाणी बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न पहा. बघा, विद्युतधारेचे परिणाम या ठिकाणी 5 प्रश्न. बघा, काही एक तुम्हाला मला एक सांगायचं आहे. बघा, काही विद्यार्थी मित्र आपल्याला प्रश्न असे कमेंट बॉक्समध्ये मेसेज करत आहेत की बघा तुम्हाला हे कसं माहीत आहे, किती प्रश्नाला वेटेज किती जाईल हे तुम्हाला कसं माहीत आहे. पण आपण या ठिकाणी एक अंदाज लावत आहे. त्यांनी या ठिकाणी IBPSनं जो काही क्वेश्चन दिलेला आहे टेक्निकल घटकाचा म्हणतो मी, त्याच्यावर मित्रांनो सरासरी 2 3 3 4 प्रश्न असं ते विचारतील असं म्हणून आपण या ठिकाणी ते प्रश्नाचं वर अंदाजित प्रश्नाचं विभागणी किंवा असं 5-5 प्रश्न या ठिकाणी ते घेऊन देत असतो. मग पुढचा प्रश्न पहा, विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन या तत्वाचा शोध कोणी लावला? बघा, आता डायरेक्ट शोध कोणी लावला असे या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आले तर तुमचं ते चुकता कामा नये. बघा, मायकल फॅरेडे, रुदरफोर्ड, स्टीफन आणि न्यूटन. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, विद्युत चुंबकीय प्रवर्तन शोध मायकल फॅरेडे यांनी या शास्त्रांनी शोध याचा लावलेला ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, चुंबक स्थिर असेल व विद्युत वाहक तार फिरती असेल तरीही विद्युत वाहक तारेच्या सभोवतालचे चुंबकीय क्षेत्र त्या ठिकाणी काय निर्माण होते? तर ते बदलते, स्थिर राहते, वाहत राहते आणि यापैकी नाही. तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बदलते. चुंबक स्थिर असेल तर विद्युत वाहक तार फिरते असेल तर विद्युत वाहक या ठिकाणी तारेभोवती चुंबकीय क्षेत्र जे निर्माण होतं ते वारंवार किंवा काही प्रमाणात ते बदलत राहतं. त्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बदलते असं. पुढचा प्रश्न, विद्युत धारा मोजण्याचे उपकरण या ठिकाणी कोणते आहे? तर बघा, विविध प्रकारचे एकक तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला तो प्रश्न आला तर ते तुमचं या ठिकाणी ते उत्तर चुकता कामा नये. तर ऑप्शन पहा, व्होल्टमीटर, ॲमीटर, नायक्रोम आणि ओहम. तर विद्युतधारा म्हणजे काय मित्रांनो, इथं या ठिकाणी मी इंग्लिश नाव द्यायला पाहिजे जेणेकरून तुमच्या लगेच लक्षात आलं असतं. तर विद्युतधारेलाच तुम्ही या ठिकाणी विद्युत प्रभाव, विद्युत प्रभार असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजेच काय इलेक्ट्रिक चार्ज किंवा इलेक्ट्रिक करंट. तर याचं आपल्याला उपकरण मोजण्याचे उपकरण कोणते आहे असं या ठिकाणी ते विचारतोय. तर व्होल्टमीटर, ॲमीटर नाही, बघा उपकरण विचारले, एकक विचारलं नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. बघा काही विद्यार्थी मित्र SI एकक आणि उपकरण हे मी SI एकक विचारलेलं नाही, तर या ठिकाणी उपकरण विचारलेलं आहे. तर ह्याचं उत्तर मित्रांनो आपल्याला काय सांगता येईल, तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ॲमीटर. विद्युत धारा मोजण्याचं एकक हे ॲमीटर आहे. SI एकक विचारलं तर SI एकक तुम्ही सांगा. तर SI एकक काय आहे, तर या ठिकाणी SI एकक या ठिकाणी सांगता येईल आपल्याला कुलोम. विद्युत प्रभार किंवा विद्युत धारा मोजण्याचं जे एकक आहे ते SI पद्धतीतलं एकक कुलोम आहे. कुलोम हे या C या चिन्हाने या ठिकाणी दर्शवलं जातं. उपकरण विचारलेलं आहे, मी SI एकक विचारलं नव्हतं. हां, चला पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द ओळखा. ध्वनिवर्धक, सूक्ष्म श्रवणी, विद्युत चलित्र आणि चुंबक. बघा हे या ठिकाणी खूप वेगळं या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळतील. गटात न बसणारा शब्द या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 चुंबक हा आपल्याला सांगता येतो. ऑप्शन क्रमांक 4 चुंबक. तर बघा बाकीचे ध्वनिवर्धक, सूक्ष्म श्रवणी, विद्युत चलित्र ही मित्रांनो या ठिकाणी ऊर्जेच्या रूपांतरणाची उदाहरणं आहेत. बघा ध्वनिवर्धक, सूक्ष्म श्रवणी, विद्युत चलित्र ही एका ऊर्जेच्या दुसऱ्या ऊर्जेत रूपांतर होणारी या ठिकाणी उदाहरणं आहेत. चुंबक मात्र ते नाही. मित्रांनो गटात न बसणारा शब्द हा तुम्हाला वेगळा काढता आला पाहिजे आणि IBPS या ठिकाणी असे प्रश्न या ठिकाणी ते तो विचारत आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी किती टक्के नैसर्गिक वायूचा वापर केला जातो? बघा तर हा प्रश्न समजा त्यांनी करंट रिलेटेड जर विचार असेल तर ह्याचं उत्तर या ठिकाणी बदलू शकतं, किंवा एखादा कुठल्या संस्थेचा डेटा जर वापरून त्यांनी हा प्रश्न तयार केला असेल तर तो मित्रांनो या ठिकाणी तो प्रश्न त्या डेटा वाईज या ठिकाणी तो बदलू शकतो. तर इन जनरल मित्रांनो मी या ठिकाणी तुम्हाला सांगून देतो उत्तर काय. तर ऑप्शन पहा 5, 4, 6 आणि 8. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4. भारतामध्ये विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी किती टक्के नैसर्गिक वापर केला जातो? तर 8% या ठिकाणी वापर केला जातो. पुन्हा एकदा सांगतो मी, जर त्यांनी साल दिला असेल किंवा वेगळ्या संस्थेचा डेटा वापरून या ठिकाणी वापर असेल त्याचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी ते बदलू शकतं. पुढचा प्रश्न बघा, आता या ठिकाणी आपण TCSने विचारलेले पर्यावरणावरील मित्रांनो 7 प्रश्न आपण या ठिकाणी ॲड केलेले आहेत. बघा पर्यावरण घटकाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. काही विद्यार्थी मित्रांनी पर्यावरण या चॅप्टरकडे आणि अवकाश मोहीम आणि आपत्ती या घटकाकडे मित्रांनो दुर्लक्ष केलेलं दिसून येतं. त्यामुळे त्या मित्रांनो बाकीच्या एक्झाममध्ये त्यांचा स्कोअर या ठिकाणी कमी आला. बाकीच्या विभाग किंवा बाकीच्या पोर्शनमध्ये त्यांचा स्कोअर चांगला आहे, पण पर्यावरण, चालू घडामोडी यांच्यात त्यांनी अभ्यास व्यवस्थित नीट न केल्यामुळे त्यांचा स्कोअर या ठिकाणी ते कमी झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी तसं करू नका, तुमचा अभ्यास या ठिकाणी चालू घडामोडी रिलेटेड असावा पर्यावरणासंदर्भात. बघा महाराष्ट्रातील कोणत्या शहरात अलीकडे वायू प्रदूषणाच्या पातळीत वाढ झाली आहे? बघा अलीकडे विचारले त्याने, अलीकडे, तर नाशिक, नागपूर, पुणे आणि मुंबई. तर वायू प्रदूषणाची कोणत्या शहरात वाढ झालेली आहे? तर उत्तर सांगता येईल आपल्याला मित्रांनो डेफिनेटली असणार आहे मुंबई, कारण मुंबई या शहरातच मित्रांनो वायू प्रदूषणाची वाढ भरपूर झालेली आहे बाकीच्या शहरांच्या तुलनेत म्हणतोय मी. जर पुणे, नाशिक, नागपूर जर वेगळं हे मुंबई नसते तर बाकी जर ऑप्शन असतं तर या ठिकाणी उत्तर पुणे राहिलं असतं, हे पण लक्षात राहिलं पाहिजे तुमच्या. बघा सर्क्युलर इकॉनॉमी पार्क्स उभारून डॉट डॉट मिशन साध्य करण्याचे महाराष्ट्र सरकारचे ध्येय आहे. तर बघा ऑप्शन 5 स्वच्छ भारत, मेक इन इंडिया, निव्वळ शून्य, नेट झिरो, हरित क्रांती. तर मित्रांनो हे जो उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. बघा उत्तरापर्यंत जर तुम्ही नाही पोहोचला तर कसं पोहोचायचं या ठिकाणी मी सांगतो. बघा एखादा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नसेल तर मित्रांनो ऑप्शनसुद्धा सांगू शकतो की आपल्याला बाबा ते उत्तर मीच आहे. तर बघा निव्वळ शून्य, नेट झिरो, बघा त्या यानं त्याने ह्याने या ठिकाणी त्याचा संदर्भ नेट झिरो असं व्यवस्थित करून सांगितलं आहे, त्यामुळे संदर्भासहित त्याने स्पष्टीकरण दिलं आहे बघा थोडक्यात. त्यामुळे ते ऑप्शन सांगतो की बाबा मी उत्तर आहे याचं, त्यामुळे मला निवड. त्यामुळे जरी तुम्हाला या ठिकाणी उत्तर येत नसेल तर मित्रांनो तुम्ही जर प्रश्न व्यवस्थित वाचला, ऑप्शन जरी व्यवस्थित वाचला तरी तुम्हाला त्या ठिकाणी उत्तरापर्यंत पोहोचता येतं. असे बरेच प्रश्न आहेत मित्रांनो, ते तुम्हाला मी जसे प्रश्न येतील तसं तसे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगत जाईल.
आपला व्हिडिओ एकदा लाईक करा, शेअर करा. बघा दुसरा प्रश्न पहा, कोणत्या वायूला हरितगृह वायू असे म्हटले जाते? बघा हा प्रश्न या ठिकाणी सोपा आहे. हरितगृह वायू कुठलं म्हटलं जातं तुम्हाला माहितीच आहे. तर कार्बन डायऑक्साईडला या ठिकाणी हरितगृह वायू असं या ठिकाणी ते म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, हरित आच्छादन वाढवण्यासाठी तसेच राज्य अधिक हरित करण्यासाठी आणि शाश्वत करण्यासाठी असलेल्या महाराष्ट्र सरकारच्या उपक्रमाचे नाव काय आहे? बघा हा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्र संदर्भात आहे, त्यामुळे आपल्याला सुद्धा IBPS Maharashtra संदर्भात या ठिकाणी प्रश्न विचारू शकेल. तर ऑप्शन पहा, वनरक्षक महाराष्ट्र मिशन, प्रकृती महाराष्ट्र उपक्रम, वृक्ष महाराष्ट्र अभियान आणि हरित महाराष्ट्र अभियान. तर मित्रांनो हे जे उत्तर आहे हरित महाराष्ट्र अभियान. बघा इथं प्रश्नामध्येच आपल्याला या ठिकाणी जर उत्तर या ठिकाणी मिळून जातं, व्यवस्थित जर तुम्ही वाचलं तर समजून जाईल. बघा हरित आच्छादन वाढवण्यासाठी आणि शाश्वत करण्यासाठी तर काय असणार तर हरित महाराष्ट्र अभियान. हे उत्तर या ठिकाणी असं तुम्ही टॅकल करू शकता. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी महाराष्ट्र सरकारने 2018 नंतरचे सुधारित महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण या ठिकाणी त्यांनी तयार केलं होतं? बघा 2018 नंतर सुधारित विचारले, इलेक्ट्रिक वाहन पर्यावरण संदर्भात आहे. तर ऑप्शन पहा 2022, 23, 21 आणि 19. तर याचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी सांगता येईल ऑप्शन क्रमांक 3, 2021 साली या ठिकाणी सुधारित इलेक्ट्रिक वाहन धोरण त्या या ठिकाणी केलं होतं. ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, नुकतीच पार पडलेली जागतिक हवामान शिखर परिषद COP म्हणजेच काय कॉन्फरन्स ऑफ पार्टी 26 कोणत्या ठिकाणी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? बघा पॅरिस, टोकियो, ग्लासगो आणि माद्रिद. तर या ठिकाणी COP 26 तर कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर ह्याचं उत्तर मित्रांनो ग्लासगो या ठिकाणी ती आयोजित करण्यात आली होती COP 27. तर COP 27 आता ती पण झालेली आहे. COP 27ची माहिती तुम्ही घ्या, COP 28ची सुद्धा या ठिकाणी तुम्ही माहिती घ्या, जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न आला तर तो बरोबर यायला पाहिजे. पुढचा प्रश्न, निलगिरी संरक्षित जैविक क्षेत्र दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये पसरलेले आहे. कोणत्या दोन राज्यांमध्ये प्रामुख्याने सुरक्षित जैविक क्षेत्र आहे? बघा कर्नाटक, तमिळनाडू, ओडिसा, केरळ, कर्नाटक आणि केरळ आणि केरळ आणि आंध्र प्रदेश. बघा या ठिकाणी ऑप्शन या ठिकाणी TCSने देताना एकदम कन्फ्युजन करण्याने जवळजवळ या ठिकाणी केलेले आहेत. तर मित्रांनो एक ऑप्शन या ठिकाणी एलिमिनेट, एकच ऑप्शन मित्रांनो एलिमिनेट करता येईल आपल्याला. तर बघा केरळ आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी ते तुम्ही या ठिकाणी एलिमिनेट करून टाका, केरळ आणि आंध्र प्रदेश. तर निलगिरी संरक्षित क्षेत्र केरळ आणि आंध्र प्रदेशमध्ये त्याचा काही संदर्भ या ठिकाणी तो आपल्याला मिळत नाही, त्यामुळे केरळ आणि या ठिकाणी उडून टाका. दुसरा ओडिशा आणि केरळ पण उडून टाका, कारण निलगिरी तिथे येत नाही. बघा प्रश्न व्यवस्थित वाचा, त्यामुळे आपल्याला उत्तरपर्यंत या ठिकाणी पोहोचता येतं. बघा काही विद्यार्थी मित्रांनो न प्रश्न वाचता थोडंफार जरी अवघड आलं तर काहीतरी तुक्का लावून या ठिकाणी ते येतात. ऑप्शन तरी व्यवस्थित असतात, पण तुम्हाला निलगिरी तुम्हाला माहिती आहे पर्वत कुठं आहे, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी ऑप्शन उत्तरापर्यंत कसं पोहोचताय बघा. बघा मग कर्नाटक आणि केरळ पण आहे आणि कर्नाटक आणि तमिळनाडू पण आहे, पण बघा सर्वात जास्त प्रदेश निलगिरीचा या ठिकाणी तमिळनाडू या ठिकाणी तमिळनाडू या राज्यात आहे. त्यामुळे तमिळनाडू मित्रांनो ही उत्तरामध्ये ऑप्शनमध्ये असायलाच पाहिजे. मग राहतं आहे कर्नाटक, कर्नाटक या ठिकाणी थोडाफार या ठिकाणी निलगिरीचा भाग आहे, त्यामुळे कर्नाटक आणि तमिळनाडू मित्रांनो हे या ठिकाणी उत्तर सांगता येतं. बघा असं तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे याच्यावर या ठिकाणी आपण 5 प्रश्न घेत आहोत. बघा, ग्लुकोजच्या द्रावणात योग्य परिस्थितीत ईस्ट मिसळल्यानंतर काय तयार होते? ग्लुकोजच्या द्रावणात काय मिसळल्यानंतर? ईस्ट मिसळल्यानंतर. बघा, हे पण लक्षात ठेवा, ग्लुकोजमध्ये काय मिसळायचं आपल्याला? ईस्ट मिसळायचं आहे. तर काय तयार होतं? तर जैविक वायू, अल्कोहोल, गंजरोधक द्रावण आणि यापैकी नाही. तर मित्रांनो, ह्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, अल्कोहोल मिसळल्यानंतर या ठिकाणी ग्लुकोजच्या द्रावणात ईस्ट मिसळल्यानंतर अल्कोहोल या ठिकाणी ते तयार होतं. पुढचा प्रश्न, कॅल्शियम कार्बोनेट उच्च तापमानात तापवले तर या अभिक्रियेचा प्रकार कोणती? ती अभिक्रिया कॅल्शियम कार्बोनेटची अभिक्रिया आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. तर अभिक्रिया विचारलेली आहे संयोग, अपघटन, विस्थापन आणि दुहेरी विस्थापन. बघा, या ठिकाणी मी कारण प्रश्न रिपीट करतोय, कारण रासायनिक अभिक्रिया जर त्याला प्रश्न विचारायची झाली स्टेट बोर्डला धरून तर मित्रांनो तो इथेच प्रश्न विचारणार. एक तर ही संयोग, अपघटन, विस्थापन, दुहेरी विस्थापनाची व्याख्या विचारेल किंवा त्यांची उदाहरणं विचारेल. तर आपल्याला ह्या ठिकाणी आपण दोन्ही पण घेतोय, अल्टरनेट घेतोय. एखाद्या व्हिडिओमध्ये आपण व्याख्या घेतोय, एखाद्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी त्या ठिकाणी उदाहरण व्याख्या असं घेत असतो. त्यामुळे तुम्हाला पण या ठिकाणी ते प्रश्न सोडण्यासाठी सोपं जाईल. तर मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे अपघटन अभिक्रिया. अपघटन अभिक्रिया ही उत्तर आहे मित्रांनो. कॅल्शियम कार्बोनेट उच्च तापमानात तापवले असता अपघटन अभिक्रिया या ठिकाणी होत असते. तर अपघटन अभिक्रिया म्हणजे काय? तर अपघटन अभिक्रिया म्हणजे काय? डिकम्पोजिशन रिॲक्शन म्हणजे या ठिकाणी अपघटन अभिक्रिया होय. तर काय म्हणायचं, अपघटन अभिक्रिया कशी होत असते? तर एकाच संयुगाचे अपघटन होऊन दोन किंवा त्यापेक्षा अधिक जास्त उत्पादित प्रोडक्ट तयार होतात. काय? एकाच संयुगाचे अपघटन होऊन दोन किंवा अधिक किंवा त्यापेक्षा जास्त उत्पादित म्हणजेच प्रोडक्ट तयार होत असतात, त्याला या ठिकाणी अपघटन अभिक्रिया या ठिकाणी होत असते. मित्रांनो, ही अपघटन अभिक्रियेची व्याख्या पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. चला पुढील प्रश्न, हवेच्या आर्द्रतेच्या किंवा आम्लाच्या परिणामामुळे धातूची सावकाश झीज होणे याला काय म्हणतात? बघा, या ठिकाणी पुन्हा एकदा व्याख्यावर मी या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. क्षरण, उष्मा, क्षपण आणि अपघटन. हवेच्या आर्द्रतेच्या किंवा आम्लाच्या परिणामामुळे धातूची सावकाश झीज होते याला काय म्हणायचं? तर मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे क्षरण. सॉरी, उत्तर सोपं आहे, क्षरण. क्षरण या ठिकाणी धातूच होत असतं. क्षरण आणि क्षपणमध्ये फरक आहे. क्षपण काय? तर एखाद्या रासायनिक ज्या रासायनिक अभिक्रियेत हायड्रोजन आयन प्राप्त करतात किंवा हायड्रोजन प्रोटॉन, हायड्रोजन म्हणजे प्रोटॉन प्राप्त करतात, त्या अभिक्रियांना क्षपण असे म्हणतात. तर या क्षपण अभिक्रियेत काय, तर तो अभिक्रियेत इलेक्ट्रॉन गमावतो, घेतो, गमावतो. हा क्षपण रिडक्शन, क्षपणलाच या ठिकाणी रिडक्शन असं म्हटलं तर ही एक या ठिकाणी क्षपण असणारे हे अधातू प्रकारचे असतात. क्षपण म्हणजे अधातू असतात, हे पण तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. इलेक्ट्रॉन काय येतो क्षपण या अभिक्रियेत इलेक्ट्रॉन या ठिकाणी तो गमावतो.
पुढचा प्रश्न, फेरस सल्फेटचे फेरिक सल्फेटमध्ये रूपांतर ही एक कोणत्या प्रकारची क्रिया आहे? फेरस सल्फेटचे फेरिक सल्फेटमध्ये रूपांतर, ऑक्सिडीकरण, विघटन, विस्थापन आणि विद्युत अपघटन. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, ऑक्सिडीकरण. ऑक्सिडीकरण या ठिकाणी ऑक्सिडेशन, ऑक्सिडीकरण म्हणजेच काय? ऑक्सिडेशन या ठिकाणी ही आहे. फेरस सल्फेटची फेरिक सल्फेटमध्ये रूपांतर ही या ठिकाणी कुठली आहे? तर ऑक्सिडीकरण, ऑक्सिडेशन अभिक्रिया आपल्याला सांगता येते. पुढचा प्रश्न, मूलद्रव्यामध्ये ऑक्सिजन, मूलद्रव्य झिरोमध्ये अभिक्रियामधील अणूची संख्या किती असते? बाणाच्या डाव्या बाजूस किती असते असं विचारलं आपल्याला. 1, 2, 5 आणि 6. बघा या ठिकाणी आपल्याला ते मूलद्रव्याचे वर्गीकरण वगैरे देता येत नाही, पण तुम्ही प्रश्न हा तुमच्या तुमच्या पद्धतीने या ठिकाणी सोडवू शकता. तर या ठिकाणी अणूंची संख्या 5 असते. ऑप्शन क्रमांक 3 सांगता येईल आपल्याला, ऑप्शन क्रमांक 3, 5. पुढचा प्रश्न, अनुवंशिकता आणि उत्क्रांती. आधुनिक अनुवंशिकतेचा प्रारंभ कोणी केला? बघा ग्रेगर जोहान मेंडेल, मॅकलिन, कॅलिन आणि एव्हरी. बघा शास्त्रज्ञांच्यावर या ठिकाणी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी प्रश्न घेतलेला आहे. तर आधुनिक अनुवंशिकतेचा प्रारंभ कोणी केला? तर ग्रेगर जोहान मेंडल यांनी या ठिकाणी केलेला आहे. आधुनिक अनुवंशिकता लक्षात ठेवा. कोणत्या साली फ्रान्समधील फ्रॉकॉइस जेकब आणि मोनॉल्ड या अनुवंशिक वैज्ञानिकांनी जीवाणूंच्या पेशीत DNAद्वारे होणाऱ्या प्रथिने संश्लेषणाच्या प्रक्रियेची प्रतिकृती तयार केली होती? बघा प्रतिकृती तयार केली होती DNAची, प्रथमच आहे ती, त्यामुळे ती तुमचं साल लक्षात राहणं अतिशय गरजेचं आहे. 1962, 63, 61 आणि 65. तर याचं उत्तर मित्रांनो आपल्याला सांगता येईल ऑप्शन क्रमांक 2. सॉरी, या जरा प्रश्नामध्ये थोडंफार कन्फ्युजन आहे. हे उत्तर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगतो, नाही ते तुम्हाला जर माहिती असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. हे जर उत्तर एक्झॅक्टली मला सांगता येत नाही, ऑप्शन काहीतरी चुकलं तसं वाटतंय मला, मी चेक करून एकदा सांगतो. तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. DNAवरील जनुकांच्या साखळीनुसार कशाची निर्मिती होते? mRNA, RNA, tRNA आणि RNA. तर DNAवरील जनुकांच्या साखळीनुसार या ठिकाणी tRNAची निर्मिती होते. tRNAची निर्मिती ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, भारतीय वंशाच्या हरगोविंद खुराणा यांनी किती अमिनो अम्लांकरता असलेला कोडॉन शोधण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका पार पडली होती? बघा हरगोविंद खुराणा हे अमिनो अम्लासंदर्भात त्यांनी जे कार्य केलं होतं ते तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग त्यांनी किती या ठिकाणी अमिनो अम्लाचं कोडॉन शोधलं होतं? तर ऑप्शन 5, 23, 22, 21 आणि 20. तर याचं उत्तर मित्रांनो आपल्याला सांगता येईल ऑप्शन क्रमांक 4, 20 अमिनो अम्लांचं त्या ठिकाणी त्यांनी कोडिंग कोडॉन या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला होता. पुढचा प्रश्न, पेशी केंद्रकात तयार झालेला mRNA कशात येतो? तर लायसिन, रायबोझोममध्ये, केंद्रकामध्ये आणि पेशीद्रव्यामध्ये. तर तो मित्रांनो पेशीद्रव्यामध्ये mRNA येतो, ऑप्शन क्रमांक 4.
पुढील प्रश्न बघा, आता आपण TCSने विचारले या ठिकाणी पुन्हा एकदा 5 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, खालीलपैकी कोणता एकपेशी जीव आहे? वनस्पती, कीटक, पक्षी आणि प्रोटिस्टा. तर याचं उत्तर मित्रांनो एक पेशी असलेला सजीव म्हणजेच एक पेशी असलेला जीव म्हणजेच प्रोटिस्टा. प्रोटिस्टा आपल्याला सांगता येईल ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न, रक्त साकळून जखमा बऱ्या होण्यासाठी मानवी शरीराला कोणत्या गटाची जीवनसत्वे आवश्यक असतात? बघा, जीवनसत्व ई, जीवनसत्व क, जीवनसत्व ब आणि जीवनसत्व ड. बघा, 29व्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. रक्त साकळून जखमा बऱ्या करण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? 29व्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. पुढचा प्रश्न, वनस्पतींच्या पानात पर्णमध्यवर्तीच्या म्हणजे मेसोफिलच्या वरच्या भागात स्तंभीय पेशी असतात, त्यांना काय म्हटलं जातं? बघा, हा पण प्रश्न या ठिकाणी थोडाफार अवघड आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो स्कंभ मुलोती, पॅलिसेडा पॅरेनकायमा. तर मित्रांनो असे एका दुसरा प्रश्न जर आला तर मित्रांनो त्याचं उत्तर तुम्ही व्यवस्थित सोडवा किंवा वेगळ्या पद्धतीने तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने टॅकल केला तरी चालते. डास हे परसृष्टीचे उदाहरण आहे. कोणते? संधिपाद, टेनोफेरा, पोरीफेरा आणि अशेलमियस. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, डास हे ऑर्थोपोडा संघामध्ये मोडलं जातं. तुम्हाला माहिती आहे ऑर्थोपोडा संघ हा या ठिकाणी सृष्टीचा सर्वात मोठा संघ आहे. सिल्वर नायट्रेट सामान्यतः कशामध्ये वापरले जाते? सनस्क्रीन, छायाचित्रण, धुण्याची पावडर आणि फळे पिकवणे. तर मित्रांनो हे जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, छायाचित्रणामध्ये सिल्वर नायट्रेट या ठिकाणी वापरलं जातं. सिल्वर नायट्रेट लक्षात ठेवा तुमच्या, ऑप्शन क्रमांक 2 सिल्वर नायट्रेट. बघा, सजीवाच्या जीवन प्रक्रिया या ठिकाणी आपण 5 प्रश्न घेतलेले आहेत. खालीपैकी पुमंगचे कार्य कोणते आहे? स्त्री युग्मक बीजांड तयार करणे, युग्मक तयार करणे, संरक्षण कळी अवस्थेत फुलांची मंडले सुरक्षित ठेवणे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 पुमंगचे कार्य या ठिकाणी पुयुग्मक तयार करणे. पुयुग्मक तयार करण्याचं काम या ठिकाणी ते पुमंगचं कार्य आपल्याला सांगता येईल, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, संरक्षण कळी अवस्थेत फुलांची सर्व मंडले सुरक्षित ठेवणे हे कार्य खालीपैकी कोणामध्ये घडते? दलपुंज, निदलपुंज, पुमंग आणि जायांग. तर याचं उत्तर आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 निदलपुंजमध्ये या ठिकाणी संरक्षण कळी अवस्थेत फुलांची सर्व मंडले या ठिकाणी व्यवस्थित ठेवण्याचं काम निदलपुंजामध्ये या ठिकाणी ते घडत असतं. पुढचा प्रश्न, दोन्हीपैकी एकाच पुल्लिंग मंडले किंवा स्त्रीलिंग मंडले असते असे फूल कोणते? तर स्थानबद्ध, पुष्पवृंती, एकलिंगी आणि मादी फूल. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 एकलिंगी. ऑप्शन क्रमांक 3 एकलिंगी आहे. ऑप्शन क्रमांक 3 एकलिंगी. पुढचा प्रश्न, ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट हा एक ऊर्जेने संपृक्त असा रेणू असून त्या फॉस्फेटचे 3 रेणू एकमेकांना ज्या बंधांनी जोडलेले असतात त्या बंधामध्ये काय साठवलेले असते? असेंद्रिय फॉस्फेट, ॲडेनाइन, रायबोज आणि ऊर्जा. तर ह्याच्यामध्ये ऊर्जा साठवलेली असते. ATPमध्ये बघा, ॲडेसिन ट्रायफॉस्फेट म्हणजे ATPमध्ये या ठिकाणी ऊर्जा या ठिकाणी साठवलेली असते. पुढचा प्रश्न, प्रत्येक पेशीत तयार होणारे व पेशी श्वसनात मदत करणारे सहविकरे किती आहेत? एकूण सहविकरे किती आहेत? तर 2, 3, 6 आणि 4. तर काय याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, एकूण सहविकरे 4 आहेत. सहविकरे किती विचारलं तर 4 आहेत. पुढचा प्रश्न, आरोग्यावरील या ठिकाणी आपण 5 प्रश्न घेतलेले आहेत. त्वचेला काळा रंग कशामुळे येतो? तर ह्याचं उत्तर मित्रांनो मी डायरेक्ट सांगून देतो, कारण हा प्रश्न या ठिकाणी सोपा आहे. त्वचेला काळा रंग या ठिकाणी मेलॅनिन या घटकामुळे तयार होतो. पुढचा प्रश्न, मानवी शरीरात किती गुणसूत्र आहेत? बघा, असे पण थोडाफार सोपे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला ते प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळते. तर मानवी शरीरात या ठिकाणी एकूण 46 गुणसूत्रे आहेत. जोड्या विचारल्या तर तुम्ही 23 सांगा, 23 पण दिलेलं आहे. बघा, तुम्ही लगेच टिक करावं म्हणून ते त्यांनी 23 पण दिलेलं असणार. पुढचा प्रश्न, प्रौढ माणसाच्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण प्रति 100 मिमी रक्तात किती असते? हिमोग्लोबिन विचारले किती असते तर 14 ग्रॅम, 16 ग्रॅम, 10 ग्रॅम आणि 20 ग्रॅम. मग ऑप्शन एलिमिनेट करायचे का? 10 ग्रॅम नसतं आणि 20 ग्रॅमसुद्धा नसतं. 10 ग्रॅम कमी झालं आणि 20 ग्रॅम हे जास्त झालं, त्यामुळे 10 ग्रॅम आणि 20 ग्रॅम तर येणार नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, प्रौढ माणसाच्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण हे 14 ग्रॅम असते. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात लहान कार्यरत घटक कोणता? इंद्रिये, ऊती, अवयव संस्था आणि पेशी. तर कार्यरत घटक कोणता सर्वात लहान? तर पेशी हा या ठिकाणी सर्वात लहान कार्यरत घटक असतो. पुढचा प्रश्न, मग रक्तदाब मोजण्याचे साधन कोणते? कॅलेरोमीटर, मॅग्नोमीटर, स्पिग्मोमॅनोमीटर आणि स्पेक्ट्रोमॅनोमीटर. तर रक्तदाब मोजण्याचे साधन आपल्याला या ठिकाणी काय सांगता येईल? तर ऑप्शन क्रमांक 3 स्पिग्मोमॅनोमीटर आपल्याला हे उत्तर सांगता येईल, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, चला बघा, आपण या ठिकाणी आरोग्य संदर्भात असलेल्या जो काही IBPSने टेक्निकल घटकाचा आपला पोर्शन दिला आहे ते त्यानुसार आपण 40 प्रश्न घेतलेले आहेत, कारण एक्झामला आपल्याला 40 प्रश्नच येणार आहेत. बघा, काही ठिकाणी आपण TCSने विचारलेले प्रश्न घेते विज्ञान संदर्भात असलेले, त्याचप्रमाणे MPSCने विचारलेले घेते. त्यामुळे मित्रांनो आरोग्य संदर्भात असणारे सर्व प्रश्न या ठिकाणी तुम्हाला ते आले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ते त्या ठिकाणी आउट ऑफ मार्क पडण्यास मदत होईल. तुम्ही जर आमचे पाठीमागचे जुने व्हिडिओ जर पाहिले नसतील तर कृपया एकदा ते पाहून घ्या. मित्रांनो सर्व व्हिडिओ या ठिकाणी IBPSने जो काही पोर्शन दिलेला आहे त्याच्यानुसारच असणार आहेत. वेगळं काही मित्रांनो इकडं तिकडं त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगितण्यात आलेलं नाही. फक्त मित्रांनो 20 ते 25 मिनिटाचे आपले सर्व व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुम्ही पण बोर होणार नाही. आणि हा घटक कसा आहे, मुळात बोर करणारा घटक आहे, त्यामुळे कसं बऱ्याच विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी कन्फ्युजन होत असतं, म्हणून या ठिकाणी तो लवकरात व्हिडिओ किंवा कमीत कमी वेळात आपण बनवण्याचा व्हिडिओ या ठिकाणी तयार करत असतो. मित्रांनो तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. आमचा एकदा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही प्रथमच चॅनल पाहता आपल्या मित्रांनो चॅनल जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो thank you so much.